हाय हॅलो नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी कालच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या काठपदर साड्या दाखवल्या सगळ्या आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या सगळ्या पार्टीवेअर आणि नेटच्या साड्या दाखवणार आहे. तर माझ्याकडं नेटच्या पार्टीवेअर साड्या कशा आहेत त्या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला म्हटलं आता माझ्याकडं कोणत्या पार्टीवेअर साड्या आहेत ते मी तुम्हाला दाखवते. चला सुरुवात करते मी माझ्या साड्या दाखवायला. ही अशी सुंदर पिंक कलरची साडी आहे, सुंदर अशी त्याला फुलं आहेत बघा, अशी खूप सुंदर आहे, पार्टीवेअर साडी आहे, छान असे सुंदर काठ आहेत त्याला आणि खूप उंच साडी आहे ही एकदम. आणि वन साईड पिन घागरा टाईप पण घालता येते ती, इतकी सुंदर आहे ना, खूप सुंदर दिसते घातल्यानंतर. ही अशी खूप सुंदर असे त्याला रोज आहेत आणि असे काठ आहे आणि घात आपण जो घागरा घालतो ना त्या घागऱ्यासारखी पण ही साडी घालता येते छान अशी. त्याला खूप सुंदर असे मिडलला रोज आहेत असे एकदम सुंदर असे आणि एकदम मध्ये अशी जाळी आहे. आणि ह्या साडीचा घागरा साडी नेसला ना खूप सुंदर दिसते, खूप छान आहे आणि एकदम अशी जड नाही काही नाही, अशी दिसायला पण खूप सुंदर आहे. त्याचे काठ पण खूप सुंदर आहेत, खूप छान दिसते. ही आहे माझी दुसरी पार्टीवेअर साडी, खूप सुंदर अशी त्याच्यावरती वर्क आहे, असे छान कुंदन वगैरे आहेत आणि वन साईड पिनला खूप सुंदर दिसते ही साडी. आणि कलर वांगी कलर आहे, मला खूप आवडतो आणि एकदम वजनाला पण हलकी आणि घातल्यानंतर खूप छान दिसते. त्याची बॉर्डर पण खूप अशी नाजूक आहे, अशी बड्डे वगैरे असेल तर ही साडी घालायला खूप छान वाटते. आणि हे पहा एकदम सुंदर असे त्याचे काठ आहेत, एकदम जरीचे, खूप छान दिसते अशी. बड्डेला सेलिब्रेशनला घालायला खूप छान आहे अशी दिसते. एक माझी पार्टीवेअर साडी खूप सुंदर दिसते. ह्या साडीचा खूप ट्रेंड चालला आहे आणि खूप जण घालतात आणि घातल्यानंतर खूप चमकते, खूप छान दिसते. वन साईड पिनला ही साडी खूप छान आणि एकदम नाजूक नाजूक काठ आहेत त्याचे, असे स्टोन आहेत सगळे एकदम सुंदर असे, घातल्यानंतर खूप छान दिसते. एकदम प्लेनच आहे अशी आणि घातल्यानंतर खूप छान दिसते. खूप सुंदर साडी घातल्यानंतर इतकी सुंदर दिसते ना, खूप सुंदर दिसते, एकदम हेवी आहे नेट, पूर्ण साडीला कुंदन आहेत, पूर्ण पूर्ण साडीला कुंदन आहेत, इतकी छान दिसते ना, एकदम भरलेली साडी ही आणि घातल्यानंतर खूप छान दिसते. पार्टीला वगैरे घातल्यानंतर खूप सुंदर दिसते. त्याचा पदर पण खूप छान आहे, त्याच्यावरती असे हे त्याच्यावरती अशी एकदम भरलेली डिझाईन आहे कुंदननी, खूप छान आहे. आणि पूर्ण साडीमध्ये हा त्याचा असा पदर खूप सुंदर आहे, नेटची आणि कडेने असं काट आहे त्याला. हे पूर्ण खूप छान दिसते आणि अशा बुट्ट्या आहेत त्यामध्ये, खूप छान दिसते. एकदम भरलेली, खूप हेवी आहे, पण दिसायला इतकी सुंदर आहे ना, खूप सुंदर आहे. घातल्यानंतर खूप छान दिसते. कलर पण खूप छान आहे साडीचा, एकदम पूर्ण नेटमधनं आहे आणि पूर्ण साडीला छोटे छोटे स्टोन आहेत, खूप सुंदर आहे. आणि त्याचे काठ असे आहेत, दिसायला पण खूप सुंदर आहे. आणि त्याचे काठ आहेत ना असे वेलवेटचे आहेत पहा, एकदम पूर्ण साडीला स्टोन आहेत. सेलिब्रेशनला वगैरे घालायला खूप सुंदर साडी आहे. आणि हे असे त्याचे सुंदर असे काठ आहेत, खूप छान दिसते वन साइड पिनला, खडी सुंदर दिसते. ही एक आहे सिंपल साडी, खूप छान आहे. व अशी हलकी आहे खूप, पण दिसायला इतकी सुंदर आहे ना की साडीकडं वाट बघून वाटत नाही की इतकी हलकी, आणि घातल्यानंतर इतकी छान दिसते ना ही साडी. एकदम साडीला असे छान लबर पेंट आहे, अजिबात निघत नाही. घातल्यानंतर खूप छान दिसते ही साडी. आणि अशी बघायला खूप हलकी वाटते, पण एकदम त्याचं सूत पण खूप छान आहे आणि घातल्यानंतर खूप छान दिसते. त्या असे गोंडे आहेत पहा साडीला. आणि वन साईड पिन खूप छान दिसते या साडीची, छान दिसते वन साईड पिनला पण खूप सुंदर दिसते. आणि ते असे नेटमधने आणि त्याचे काठ बघा एकदम जरीचे खूप सुंदर असे आणि त्याला असे गोंडे आहेत एकदम, हे असे घातल्यानंतर खूप छान दिसते. आणि त्यामध्ये अशा बुट्टे आहेत, त्यामध्ये गोंडे आहेत, खूप छान दिसते वन साईड पिनला. गोल्डन कलर इतकी सुंदर दिसते ना घातल्यानंतर, खूप सुंदर दिसते, एकदम पूर्ण एकसारखी आहे, घातल्यानंतर खूप छान दिसते. आणि पुढं पदरची वगैरे चा घालायला पण खूप छान दिसते. आणि पूर्ण नेट आहे त्याला, पूर्ण नेटमधनं आहे, एकदम छान आहे दिसायला, खूप छान आहे. आणि पूर्ण पदर वगैरे सगळं त्याचं सेम आहे, घातल्यानंतर खूप सुंदर दिसते. वांगी कलर आहे त्याचा, अशी हे असे एकदम स्टोन आहेत त्याला कडे आणि पूर्ण नेट आहे, पूर्ण भरलेली अशी सुंदर खूप छान दिसते. त्याच्याचा ब्लाऊज पण मीच शिवला आहे. अशी एकदम भरलेली नेसल्यानंतर खूप छान दिसते. असे त्याचे काठ आहेत सुंदर असे, खूप सुंदर आहे. आणि त्याच्याचा ब्लाऊज पण मीच शिवला आहे सुंदर असा बटरफ्लायचा आहे पाठीमागं असा. त्याच्या स्लीव्ज. एक व्हिडिओ माझा माझ्या मी शिवलेला स्वतः शिवलेला ब्लाऊज डिझाईनचा पूर्ण एक व्हिडिओ केला आहे मी. मी शिवलेलं ब्लाऊजचं कलेक्शन. मी खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे बोटनेक, कॉलरचे सगळ्या प्रकारचे ब्लाऊज शिवलेत. आणखीन वर्क वगैरे केलेले. मी माझा माझ्या चॅनलवरती एक व्हिडिओ बनवला आहे मी माझ्या मी स्वतः शिवलेल्या ब्लाऊजचं कलेक्शन, ते तुम्ही पाहू शकता. माझ्या चॅनलवरती आहे, एक दोन महिन्यापूर्वीच मी टाकलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. खूप सुंदर सुंदर असे ब्लाऊज मी शिवलेत आणि ते ब्लाऊज कसे शिवायचे ते शिकव म्हणजे त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे मी. आणि काही व्हिडिओमध्ये आम्ही मी स्वतः शिवलेलं बोटनेक ब्लाऊज कसा शिवायचा, बोटनेक ब्लाऊज कसा कट कराय म्हणजे स्टिच करायचा, ते पण माझ्या चॅनलवरती व्हिडिओ ते तुम्ही परे. आणि असे काठ आहेत ह्या साडीचे आणि खूप घातल्यानंतर खूप छान दिसते. पूर्ण काठ असं ह्या साडीचं, पूर्ण भरलेली आहे आणि घातल्यानंतर खूप छान दिसते. आणि अशा साड्यांचं ना वन साईड पिन केली ना खूप छान दिसते. वन साईड पिनवरती एकदम भरलेली. आणि ह्या साडीचा पण आपल्याला ना घागरा टाईप साडी नेसता येते आणि घागरा टाईप साडी नेसल्यानंतर ना खूप छान दिसते ही साडी अशी आहे. आणि पूर्ण त्या साडीला अशा बुट्ट्यात पहा. आणि ही साडी आहे ना माझी माझ्या टिळ्याची साडी आहे, पण मी इतक्या वेळा घातली ना अकरा वर्षात खूप वेळा, मला खूप आवडते. आणि म्हणजे वजनाला पण जड नाही आहे आणि घातल्यानंतर खूप छान दिसते. त्याचे काठ इतके सुंदर आहेत ना, खूप सुंदर आहेत त्याचे काठ. हे पहा एकदम वेलीसारखे खूप छान आहेत. आणि हे पूर्ण स्टोन आहेत आणि पण जड नाही आहे, ते वेगळे स्टोन आहेत असे नाही का सिल्वर कलरचे. घातल्यानंतर खूप सुंदर दिसते ही साडी. आणि त्याच्यावरचा ब्लाऊज पण मीच शिवला आहे डोले धाग्याचा. हे पहा असा सुंदर असा ब्लाऊज शिवला आहे मी, एकदम त्याला स्टोन वगैरे लावलेत पहा स्लीव्जला वगैरे. असं घातल्यानंतर खूप छान दिसते ही साडी पण. आणि घागरा टाईपची साडी नसल्यानंतर ही साडी खूप छान, म्हणजे हे नेट पण म्हणता येईल आणि बांबू सिल्क म्हणजे बांबूसारखी नाही का, बांबू सिल्कमधने खूप सुंदर दिसते, कडकमधने आणि सॉफ्ट पण खूप आहे. आणि त्याची काठ खूप सुंदर आहेत. ही साडी आहे ना मी तिरुपतीवरनं आणलेली. मी जेव्हा पहिल्यांदा तिरुपतीला गेलते ना तेव्हा, पण वन साईड पिनला इतकी सुंदर दिसते ना वांगी कलर, एखाद्या फंक्शनमध्ये घातले ना एकदम सिम्पल बघा आपण एक एखादी साधी साडी आपण घालतो आणि वन साईड पिन करतो, इतकी सुंदर दिसते ना घातल्यानंतर. अशी पाहायला अशी वेगळी वाटते, पण घातल्यानंतर खूप छान दिसतात साड्या काही. तशीच ही साडी हलकी आहे आणि दिसायला पण इतकी सुंदर आहे ना, अशी एकदम लाईनमध्ये बांबू बांबू सिल्कमधले आणि त्याचे काठ खूप छान आहे सिल्वर कलरचे, गोल्डन कलरचे सॉरी, आणि घातल्यानंतर खूप छान दिसते ही साडी. अशा पद्धतीने साडीची घडी घातली ना तर आपल्या साडीची घडी कधीच मोडणार नाही. तर आपण अशी साडीची घडी घालून घ्यायची एकदम अशी आपण दरवेळेस घालतो तशी, आणि एका साईडने अशी अर्ध्यातनं फोल्ड का फोल्ड करायची आणि दुसरी ह्या बाजूला जे असा पन्ना असतो ना ह्या पन्न्यामध्ये ही बाजू घालून द्यायची. तुम्हाला दाखवते मी. अर्धी साडी फोल्ड केली अशी, त्या अर्ध्या साडीच्या ह्या पन्न्यामध्ये ही बाजूची साडी सगळी घालायची. एकदम पेटीसारखी साडीची घडी होती अशी, एकदम छान अशी घडी तयार होते आपली, एकदम सुंदर अशी. आणि जे साड्यांचे पाऊच असतात त्यामध्ये अशा पद्धतीने साडी छान बसून जाते. अशी साडीची घडी घालून घेतली एकदम सिंपल आणि अशी ठेवायची साडी. अशा पद्धतीने साडीची घडी घातली ना तर आपल्या साडीची घडी कधीच मोडत नाही. आणि आपण कपाटातनं जेव्हा साडी घेतो तेव्हा ती साडी अशी व्यवस्थित येते घडीने आणि बाकीच्या साड्या पण अशा पडत नाही. तर अशी मी साडीची घडी घालून घेतली बघा एकदम अशी, आणि एका साईडने अर्ध्यापर्यंत फोल्ड करायची अशी, एकदम अर्ध्यापर्यंत फोल्ड करायची. आणि जो आपला हा पन्ना असतो अर्धा, हा पन्न्यामध्ये जी बाकीचे उरलेली साडी असते ना ही अशी त्यामध्ये छान अशी व्यवस्थित घालायची. म्हणजे अशी घातली ना साडी तर आपण कपाटातनं साडी काढली, समजा आपल्याला खालची साडी काढायची असेल तर आपल्या सगळ्या साड्या पडतात. तर अशा पद्धतीने साडीची घडी घातली ना तर एवढी साडी येते. आणि आपण पाऊचमध्ये पण साड्या ठेवत असतो त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. पण जे कोण नाही का आपण सगळेजण पाऊचमध्ये ठेवत नाहीत, म्हणजे आपण अशा साड्या ठेवतो. मी तर काय पाऊचमध्ये साड्या ठेवत नाही, माझ्या साड्या अशाच असतात घडी घालून. आणि सगळ्यात खालची साडी अशी ओढली तरी पण वरच्या साड्यांना काही प्रॉब्लेम होत नाही. अशी मी आणि सगळ्या साड्यांच्या मी अशाच घड्या घालत असते आणि व्यवस्थित दिसतं. आराध्या मागं सर बाळा, हे असं अशी साडी हे पहा, अशी साडीची घडी घालून झाली आपली छान अशी अशी दोन्ही बाजूनी. तर अशी सिम्पल घडी घातली की लगेच त्याचा वरचा पन्ना खालचा पन्ना निघून जातो. अशी आतमध्ये घातली ना तर अजिबात त्याचं काही अशी निघत नाही. अशी आपण कपाटातनं काढू शकतो आणि एकावरती एक एकावरती एक साड्या ठेवल्या की आपण एक व्यवस्थित असं काढतो आणि अशी साडी विस्कटत पण नाही, चारही बाजूनी व्यवस्थित राहते साडी. हे पहा, ह्या बाजूने पण किती छान अशी आणि ह्या बाजूने पण अजिबात कशी टाकली तरी पण ती साडी व्यवस्थित राहते. तर अशी घडी घातली ना तर आपल्या कपाटात साड्या पण व्यवस्थित बसतात. अशा मी साड्या कपाटांमध्ये ठेवत असते व्यवस्थित गड्या घालून. कुठली पण साडी अशी घ्यायची म्हटलं की लगेच ती निघत असते आणि अशा मोठ्या गड्या घालूनच ठेवत असते मी. माझे मी काही पाऊचमध्ये वगैरे ठेवत नाही साड्या, मी अशाच ठेवत असते. आणि अशा साड्या अशी का ह्या काही अशी एक प्रत्येक साडी अशा पाऊचमध्ये नसतात, मी अशाच व्यवस्थित त्याची आताची तुम्हाला जसे सांगितलं गडी घातली तशा साड्यांच्या गड्या घालून मी अशा ठेवत असते असं कपाटात. आणि भरपूर अशा साड्या आपल्या कपाटात बसतात म्हणून मी अशा साड्या ठेवत असते. चला, कसा वाटला व्हिडिओ आजचा? साड्या कशा ठेवायच्या, साडीची गडी कशी घालायची, आणखी माझ्या नेटच्या साड्या, पार्टीवेअर साड्या, काठपदर साड्या कशा वाटल्या ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.